आम्ही पण मोफत मेट्रो आणि मोफत बस हा देण्याचा निर्णय घेतो हे तुम्ही पण अचंबित झाला असाल की हे कसं शक्य आहे तर ते असं शक्य आहे की पुणे शहरामध्ये तीस लाख वाहनं आहेत त्यापैकी पंधरा लाख वाहनं रोज एक तास त्याच्यात तुम्ही पण आहात आम्ही पण आहात आम्ही सध्या नाही ये मी कारण मला पोलिसांचं संरक्षण सा असतं परंतु माझ्या डाव्या उजव्या बाजूले पण अडकतात त्यामध्ये म्हणजे ट्रॅफिकमध्ये नाहीतर पुन्हा आणखी वेळात हो तर त्यामध्ये ही वाहतुकीच्या कोंडीत एवढी वाहनं एक एक तास अडकतात त्याच्यातनं जे नुकसान होतं प्रत्येकाचं अर्धा लिटर पेट्रोल किंवा डिझेल धरलं ते जास्त जळतं पन्नास रुपयेच आपण धरू अर्धा लिटरचे पंधरा लाख वाहनं साडेसात कोटी रुपये रोज असे पुणेकरांचे वाया जातात आणि ते आवर पण वाया जातात दीडशे रुपये गुणिले पंधरा लाख असे साडेबावीस कोटी रुपये त्यांच्या आवरचे होतात आम्ही दीडशे रुपयेच त्याच्यामध्ये धरतो आहे एकूण तीस कोटी रुपये रोज पुणेकरांचे खराब रस्ते आणि ट्रॅफिक ज्यामुळं नुकसान होतं बुडतात तीस कोटी रोजचे म्हणजे महिन्याला पुणेकरांचे नऊशे कोटी रुपये नऊशे कोटी रुपये हे वाया त्याच्यामध्ये महिन्याला वाया जातात वर्षाचे काढले तर पत्रकार मित्रांनो दहा हजार आठशे कोटी रुपये मग तुम्ही मला सांगा जर दहा हजार आठशे कोटी रुपये पुणेकरांचे वाया जात आहेत आज पुणेकर पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प होता तो बारा हजार सहाशे कोटीचा होता पिंपरी चिंचवडचा अर्थसंकल्प पंचवीस सव्वीसचा नऊ हजार सहाशे कोटीचा साधारण तीन हजार वर काही कोटीचा फरक तिथं तीन विधानसभा मतदारसंघ इथं आठ विधानसभा मतदारसंघ एवढी मोठी लोकसंख्या आणि ह्या बारा हजार सहाशे कोटीला आपण जर बघितलं तर दहा हजार आठशे कोटी हे पेट्रोल डिझेल आणि त्यांचे जे काही तास आहेत मॅन आवर ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये आपण जर मोफत बस आणि मेट्रो केली तर कशी बचत होते ते मी तुम्हाला सांगतो मेट्रो किंवा पी एम पी एम एल पी एम टी आणि पी सी एम टी एकत्र करून आपण पी एम पी एम एल ही कंपनी स्थापन केली दोन्ही मिळून पाच अधिक वीस कोटी महिन्याला म्हणजे वर्षाला तीनशे कोटी रुपये द्यावे लागतील साधारण पाच कोटी हे मेट्रोचे आणि पी एम एम पी एम एलचे वीस कोटी महिन्याला आम्ही त्यांच्याशी चर्चा केली त्यांची ती बिलं त्यांचं ते तिकीट काढणं तिथं थांबणं ते तिकीट काढण्याच्याकरता त्यांना जो खर्च येतो ते सगळं बघणं त्या सगळ्याचा मी इतले विचार केला मी इथल्या अधिकाऱ्यांची नावं घेत नाही परंतु निवडणूक लागायच्या आधी त्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केलेली आहे आणि माझ्या डोक्यात जसं पाठीमागच्या काळामध्ये लाडली बहिणा आणि तीन पाच साडेसात वस्पर्स वीज पंपांना वीजमाफी देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला तशा पद्धतीनं आपल्या पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये पी एम पी एम एल आणि मेट्रो हे फ्री केलं तर काय घडू शकतं तर हे पाच कोटी आम्हाला मेट्रोला म्हणजे महा कॉर्पोरेशनला द्यावे लागतील आणि पुण्यामध्ये आणि पी एम पी एम एलला वीस कोटी रुपये महिन्याला द्यावे लागतील सगळा हिशोब काढला तर बारा महिन्याचा तीनशे कोटी रुपये होतो मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जवळपास दहा हजार आठशे कोटी अनेक पुणेकरांच्या मिळून वाया जात आहेत इथं मात्र पुणेकरांच्या टॅक्समधनं आलेल्या पैशातनं आपण तीनशे कोटी रुपये भरायचे ते भरले तर पुणेकर सगळेजण मोफत जातील आता मोफत जायचं म्हटलं तर अनेक वाहनं रोडवर यायचं कमी होईल आणि आम्हाला ह्याच्यामध्ये पी एम पी एम एलची सर्विस मेट्रो तर आहेच ती पण चांगली ठेवावी लागेल चार खाजगी वाहनांचा वापर कमी होऊन ह्याच्यामध्ये वाहतुकीची कोंडी घटेल वायू प्रदूषणात लक्षणीय घट होईल कारण बऱ्याचशा आपल्या ई व्हेकल आहेत आणि मेट्रो तर इलेक्ट्रिकवर चालते त्याच्यामुळं ह्याच्यातून आम्ही जे प्रदूषण मुक्त पुढे करू पाहतोय पत्रकार मित्रांनो तुम्ही पण विचार करत असाल हे काय काढलं आहे आज ह्या बाबांनी परंतु ते शक्य आहे हे मी फार वेगवेगळ्या तज्ज्ञांशी चर्चा करून हे काढलेलं आहे त्याच्यामध्ये वेळ इंधन आर्थिक संसाधनाची पण बचत होणार आहे सामाजिक समता आणि समावेशक शहरी विकास होणार आहे मोफत सार्वजनिक परिवहन हे केवळ सामाजिक कल्याणाचं साधन नाही आहे तर ते वाहतूक व्यवस्थापनाचं एक प्रभावी धोरण त्या ठिकाणी ठरणार आहे ह्या पद्धतीनं आम्ही पुणेकरांना उद्या पुणेकरांनो तुम्ही आम्ही उभ्या केलेल्या घड्याळ तुतारीच्या उमेदवारांना विजयी केलं आणि आमच्या ताब्यामध्ये महानगरपालिका दिली ह्या दोन्ही पक्षाच्या आणि आमच्या मित्रपक्षांच्या तर हे मी तुम्हाला करून दाखवेन हे पुणेकरांना मला आवर्जून सांगायचं आहे आता हे झालं की दुपारपासून काय सांगायला लागला असं करायला लागला, असं कुठं असतं का वगैरे वगैरे चर्चा सुरू होईल परंतु त्याचं सगळे उत्तर आमच्याकडं आहे पुणेकरांनी एकदा माझ्यावर विश्वास टाकावा जसं विधानसभेला लाडक्या बहिणींनी आणि शेतकऱ्यांनी टाकला तसा